बायकांच्या आयुष्यातला सगळ्यात आनंदाचा क्षण म्हणजे शॉपिंग करणं. आणि आज खूप असे कुर्ती घेतले, खूप मस्त अशा वाटत होते. हे पहिल्यांदा ट्राय केलं, काहीतरीच वाटायला लागलं होतं. आणि मग पूर्ण ओढणीचा सेट होता. मग वरती जाऊन नुसते टॉप असे बघितले तर खरंच छान भेटले. आणि एक सोबत एक नाही, दोन नाही, तीन नाही, चार नाही, 6 कुर्ती अशा घेतल्या होत्या. आणि ह्याची किंमत किती आहे सांगतेच, पण अफोर्डेबल प्राईजमध्ये भेटल्या का हे कमेंट करून सांगा. म्हणजे तर हे सगळ्या हजार हजार रुपयाला बसल्या, म्हणजे कोणते 1100, 1200, 1300, 1400 अशी होती, पण डिस्काउंट कितीतरी बसून 6000च्या पुढे बिल झालं होतं. आणि इथं विभाचं 1 2 चालू होतं आणि ही पण शांत बसली होती यांच्याजवळ. आणि हे करायच्या आधीच हे काय बोलले होते, चल तुला मी बाहेर वडापाव खायला घेऊन जातो. मी म्हटलं बाहेर जाण्यापेक्षा मीच करून देते. मग मी काय इथे इतकं मस्त झाले होते ना वडापाव, काय सांगायचंच काम नाही. सकाळी सकाळी मी यांना उपीट बनवून दिलं होतं. नंतर विभूचं इथे शेजारच्या ताईंनी केक दिला होता, तर ते खायला मागत होती. नंतर संध्याकाळी दुपारी मी जेवण केलं होतं, पण त्याचे काही व्हिडिओ घेतले नव्हते. भाजी बनवून घेतली आणि इथे बॅटरमध्ये थोडासा ओवा, हळद, मीठ एवढंच काही टाकलं होतं, बाकी काही नव्हतं. थोडीशी लाल तिखट पण टाकलं होतं ते. मग इथे वडापाव बनवायला घेतला. भाजी बॅटर बनवताना मी काही शूट केलं नाही, नंतर अचानकच शूट करायला घेतलं. मग इथे काय बटाट्याच्या भाजीचं मस्त असं भाजी बनवून घेतली. कशी कढीपत्ता, कोथिंबीर, मिरची, लसूण ह्याची फोडणी देऊन एवढंच काही नाही, बटाटे मॅश करून टाकलेलं होतं. आणि इथे बेसन घेतलं, त्याच्यामध्ये थोडासा ओवा टाकला, हळद टाकली आणि मीठ. इथे मिरच्या आहे का आपण तळताना अशा अख्ख्या टाकायच्या नाहीत, कारण तडतड करतात. इथे मिरच्या अशा मधून कापून घ्यायच्या, म्हणजे तेल उडत नाही. आणि नंतर मी तेल गरम करायला ठेवलं आणि इकडे गोळे पण बनवून.
वडापाव तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा, इतके भारी होतात ना. आणि कमेंटमध्ये सांगा वडापाव कसं झालं होतं. याच्यामध्ये काय काय शॉट घ्यायचे राहिले बरं का नंतर शेवटी शेवटी गडबडीत इतकं प्रॉपर केलं होतं. हे बाहेर गेले होते पाव आणायला तेव्हा अजिबात गडबड झाली नव्हती. आणि हे आले ना, दे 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 दे, इतकी गडबड झाली ना नंतर शेवटी बरं का चटणी बनवल्यानंतर. आत्तापर्यंत काही नाही, माझं पूर्ण बनवून होईपर्यंत काही झालं नाही. मग मस्त असं मिरची भाजून घेतली आणि इथे बॅटरमध्ये पाव वडा असा डीप करून फ्राय करायला ठेवला आणि मस्त असे वडापाव बनले होते. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा.
चटणी तर इतकी भारी बनली होती, पण शेवटी दाखवायच्या वेळेस दाखवता आलं नाही. इतकं भारी शूट करून शेवटपर्यंत. नंतर ड्रेस आणण्यासाठी गेलो होतो आणि वडापावची रेसिपी दाखवताना लोक थांबायचे नाहीत म्हणून फास्ट पळवलं आणि ते पहिल्यांदा कुर्तीचं दाखवलं. नंतर आईस्क्रीम खायला गेलो. भेटूयात अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. Bye bye. Thank you so much for watching.